नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करते तुमचं simply marathi मध्ये. आत्ताच संक्रांतीचा सण होऊन गेला, ज्यामध्ये आपण अशा प्रकारे सुगड पूजन करतो. ही पूजा झाल्यानंतर शिल्लक असलेले हे सुगड असेच वर्षभर घरात पडून राहतात. बरेच जण याचा काही वापर नाही म्हणून मुलांना खेळायलाही देतात. खेळताना बरेच वेळ हे सुगड फुटून जातात आणि हे सुगड असेच फुटल्यामुळे वाया जातात. तर असे हे पूजेसाठी वापरलेले सुगड असेच वाया न घालवता त्याचा घरामध्ये कशा प्रकारे आपण उपयोग करू शकतो हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याचा सगळ्यात सोपा आणि कोणीही करेल असा उपयोग म्हणजे आपल्या झाडांसाठी. बरेच वेळ असं होतं की आपल्याला बाहेर गावी जावं लागतं, रोज रोज झाडांना पाणी घालणं शक्य नसतं. उन्हाळ्यामध्ये अति उन्हामुळे सुद्धा झाडं ही आपली कोरडी पडू लागतात. मग अशा कारणांसाठी तुम्ही हे सुगड असं पाण्याने भरून झाडांमध्ये ठेवू शकता, ज्यामुळे पाणी हे नेहमी झिरपत राहील आणि तुमचं हे जे झाड आहे ते नेहमी टवटवीत राहील, माती नेहमी ओलसर राहण्यास मदत होईल. बऱ्याच वेळ असं होतं की बियांपासून छोटीशी रोपं आपण घरी तयार करत असतो किंवा अगदी छोटे छोटे रोप लावण्यासाठी डिझायनर फॅन्सी अशा महागड्या कुंड्या आपण बाजारातून विकत आणतो. पण अशा या फॅन्सी कुंड्या विकत न आणता याच सुगडाचा वापर करून त्यामध्ये तुम्ही बियांपासून छोटी रोपं किंवा छोटीशी अशी झाडं त्यामध्ये लावू शकता आणि ज्यावेळेस ही रोपं बऱ्यापैकी मोठी होतील त्यावेळेस या सुगडामधून ती ट्रान्सफर करून एखाद्या कुंडीमध्ये ती तुम्ही लावून घेऊ शकता. तर बियांपासून छोटंसं रोप बनवायचं असेल किंवा अशी छोटीशी रोपं जर तुम्हाला लावायची असतील तर त्यासाठी फॅन्सी कुंड्या विकत न घेता या सुगडांचा वापर तुम्ही नक्कीच करू शकता. पूजेसाठी वापरण्यात येणारे ही सुगड किचनमध्ये सुद्धा बऱ्याचशा कामांसाठी तुम्ही वापरू शकता, परंतु ते वापरण्याआधी आपल्याला स्वच्छ पाण्याने ते धुवून घ्यायचे आहेत. जशा दिवाळीसाठी नवीन पणत्या आपण विकत आणल्यानंतर त्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतो आणि अगदी तासभर पाण्यात त्या भिजत ठेवतो, अगदी त्याचप्रमाणे पूजेसाठी वापरलेली ही सुगडसुद्धा पाण्याने स्वच्छ करून आपल्याला तासभर पाण्यात भिजत ठेवून ती कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच किचनमध्ये त्याचा वापर करायचा आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मातीच्या भांड्यामध्ये लावलेलं हे दही अगदी घट्टसर असतं, त्यामध्ये अजिबात सुद्धा पाण्याचा अंश काही राहत नाही. मातीचं असल्यामुळे एक्स्ट्राचं जे पाणी आहे हे मातीचं भांडं ॲब्झॉर्ब करून घेतं, त्यामुळेच बरेच जण मातीच्या भांड्यात दही लावणं प्रेफर करतात. तर अशा वेळेस जर तुमच्याकडे मातीचं भांडं नसेल तर पूजेसाठी वापरलेलं हे सुगडं तुम्ही दही लावण्यासाठी नक्कीच वापरू शकता. पूजेसाठी वापरलेल्या या सुगडमध्ये जर तुम्ही दही लावाल तर तुम्ही पाहाल अगदी छान घट्टसर असं हे दही बनतं आणि याचा वापर जर तुम्ही उन्हाळ्यात करत असाल तर अगदी थंडगार असं दही या सुगडमध्ये राहतं, जे खाण्यासाठी सुद्धा अगदी चविष्ट लागतं. फक्त दही लावण्यासाठीच नाही तर डाळ किंवा एखाद्या चटणीसाठी, भाजीसाठी आपण तडका देत असतो. हा तडका देण्यासाठी आपण तडका पॅनचा वापर करतो. तर अशा वेळेस तडका पॅन न वापरता यात सुगडाचा वापर करून यामध्ये तुम्ही जर तडका दिला तर आपली भाजी किंवा चटणीला छान स्मोकी फ्लेवरसुद्धा मिळतो.
अगदी फेमस आणि तितकंच चविष्ट असा तंदुरी चहा बनवण्यासाठी सुद्धा या सुगडांचा वापर तुम्ही करू शकता. त्याचबरोबर मसाले दूध किंवा हळदीचं दूध बनवण्यासाठी सुद्धा या सुगडाचा वापर करून अगदी चविष्ट असं दूध तुम्ही बनवू शकता. दरवर्षी आपल्या घरी संक्रांतीला असे सुगड भरपूर गोळा होत असतात, तर याचा वापर तुम्ही घरात डेकोरेशनसाठी वापरू शकता. हे सुगड जे काळ्या किंवा विटकरी रंगाचे असतात तर ते असेच वापरायला जर आवडत नसतील तर ॲक्रेलिक कलर किंवा ऑइल पेंटचा आणि थोड्याफार डेकोरेटिव्ह वस्तूंचा वापर करून हे छान तुम्ही डेकोरेट करा. दिवाळीमध्ये एखाद्या सणासमारंभाला किंवा रोज देवासमोर दिवा लावण्यासाठी असे डेकोरेटिव्ह मेणबत्त्या ज्या अशा छोट्या सुगडमध्ये आपल्याला मार्केटमध्ये मिळतात, ज्या भरपूर महागही असतात, तर असेच या मेणबत्त्या तुम्ही घरी या वापरात आलेल्या सुगडापासून करू शकता. सुंदर डेकोरेट केलेले हे सुगड तुम्ही रांगोळीवरती, देवासमोर, लिव्हिंग रूममध्ये किंवा डायनिंग टेबलची शोभा वाढवण्यासाठी सुद्धा नक्कीच वापरू शकता. आकाराने लहान मोठे असलेले हे सुगड जर छान डेकोरेट केले, कलरफुल ते जर बनवले तर एकावरती एक ठेवून असं छान शोपीससुद्धा यापासून तुम्ही बनवून वापरू शकता. रोज संध्याकाळी धूप लावायची असेल किंवा कापूर वगैरे जाळायचा असेल तर त्यावेळेससुद्धा या सुगडाचा वापर तुम्ही करू शकता, ज्यामध्ये धूप लावल्यानंतर त्याची जी राख आहे ती यामध्येच गोळा होते, ती इतरत्र कुठे पसरतही नाही. पूजेसाठी वापरण्यात येणाऱ्या या सुगडांचा घरामध्ये असा उपयोग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. या सुगडांचा तुम्ही अजून कुठे आणि कसा वापर करता हे सुद्धा आम्हाला नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ आणि माझी ही मेहनत जर तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून जर तुम्ही simply marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली पाहताय, लगेच सबस्क्राईब करा, हे अगदी फ्री आहे. सबस्क्राईब बटन समोर एक नोटिफिकेशन बेल आहे, ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका.